हॅलो मित्रांनो, हे बघा गजानन महाराजाचं मंदिर आहे ओंकारेश्वरमधलं. आम्ही आता ओंकारेश्वरमध्ये आलेलो आहोत. इथे सगळे नर्मदा मैयाच्या परिक्रमाला जाणारे सगळे भक्त थांबलेले आहेत. तर इथे प्रमाणपत्र काढायचं आणि मग प्रमाणपत्र घेतल्यानंतर इथून सुरुवात होते. तुम्ही अख्ख्या महाराष्ट्रातनं इथे आला, कुठेही या, पण इथं यावं लागतं तुम्हाला. हे ओंकारेश्वर मंदिर आहे इथे. हे बघा भक्त निवास दिसलं का? हे भक्त निवास आहे. आणि इथं आल्यानंतर इथं प्रमाणपत्र होतं. हे बघा, हे प्रमाणपत्रासाठी सगळे थांबलेले आहेत. हे प्रमाणपत्रासाठी थांबलेले आहेत लोक. आणि इथं प्रमाणपत्र काढल्यानंतर मग आपल्याला परवानगी मिळते जाण्यासाठी. प्रमाणपत्र काढल्याशिवाय, आणि तुम्ही पण प्रमाणपत्र काढल्याशिवाय जायचं नाही. मग इथं आल्यानंतर आपल्याला हॉल मिळते. मग जोपर्यंत आपले प्रमाणपत्र होत नाही तोपर्यंत आपल्याला हॉलमध्ये इथं आराम करण्यासाठी सुद्धा आपल्याला मिळतं. इथे बघा, लोकमाता पुण्य श्लोक अहिल्यादेवी मा श्री नर्मदे हर यांची छोटीशी अशी छानसं मंदिर आहे. आणि इथे श्रीकृष्णाचा रथ आहे, खूप सुंदर आहे हा सुद्धा. श्री गजानन महाराज संस्थान शेगाव शाखा श्री क्षेत्र ओंकारेश्वर आहे. मां नर्मदा परिक्रमा वासियों की सेवा में और आश्रम में निवासी भक्तों के लिए स्वास्थ्य संबंधी निःशुल्क परामर्श एवं उपचार हॉल समीप उपलब्ध है. म्हणजे तुमच्यासाठी जर तुम्ही इथं आला तर तुमच्यासाठी इथे उपचार सुद्धा आहे तुमच्या इथं, म्हणजे द- दवाखाना पण आहे इथं. आणि तुम्ही भक्त भक्तांची सेवा करण्यासाठी निःशुल्क तुम्हाला राहण्यासाठी सुद्धा आहे इथे. तर असा हा सुंदर ओंकारेश्वरचं गजानन महाराज आश्रम आहे.